प्रवीण विठ्ठल चिकणे, त्या चिकणे पाहुण्यानं, प्रवीण पाहुण्यानं,
बर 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 हा. दोघांनी मिळून बरं का हा.
प्रवीण पाहुण्या उल्हासनगरला आपली ओळी बघितली बाळूमामाला.
पहिले मागल्या वर्षी बघितलं असेल.
आणि त्या वेळेला तिने होळी बघितली
बर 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 हा. बर.
आणि तिने आपला नंबर गावाकडं शोधून काढला.
आला यांचेच आपला संघ पाहिजे म्हणून असा त्यांनी वळकन वळख फोन करून आणि बोलवलं बरं का हा.
अरे प्रवीण पाहुण्याचा फोन आला आपल्याला आणि गणपतीचा मात्र आम्ही इथं बसवला ह्या जाग्याला आणि येऊ पाहुणे तुम्ही वळला.
आमंत्रण दिलं आपल्याला बरं का या पाहुणे पाहुण्यानं बरं का त्या वेळेला.
तुमचं नाव काय? आणि प्रवीण साहेबांच्या जोडीला आपला वसंत हजारे.
पाहुण्यानं बरं का आपली हा.
अरे वसंत हजारे रे प्रवीण पाहुणे ह्या दोघांनी फोन केला आपल्याला आणि येवावं पाहुणे तुम्ही ववीला.
गणपतीचं नियोजन म्हणून आपल्या थोडक्यात गाणं गाऊन जावं धनगरी वळी म्हणून बरं का त्यावेळी.
आणि आपल्या सगळ्याचा विचार झाला
आणि आपण निघून आलो बरं का या शहराला बरं का ह्या वेळेला.
आणि आपण सगळ्यांना मात्र काय केलं त्या वेळेला,
काय केलं पाहुणे त्या वेळेला?
पका पाहुण्याची गाडी बोलवली
लगेच बरं का तातडी बरं का निर्णय घेतला त्या वेळेला.
आणि पका पाहुणे सुद्धा आपल्याला वमीला गोपला मंडळी लगेच येते.
येणार आवड आहे देवाची.
मग ती पका पाहुण्याची गाडी कशी चालते माहित आहे का?
त्या वेळेला
गाडी निघाली कमोली मधलं पिकअप आणि आलं इथं कोण व्हायला.
होय. अर्ध्या तासात आणलं गड्यानं.
म्हणून काय म्हणलं माहिती आहे का?
म्हणलंय.
या कोण गावाच्या वाट्यानं गाडी वाजती गुमगुमरा, गाडी वाजती गुमगुमरा, गाडी वाजती गुमगुमरा. पका पाहुण्याची गाडी, गाडी वाजती गुमगुमरा, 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 गाडी वाजती गुमगुमरा.
आणि ठाण गणपतीनं मांडलं त्याच्या कोण गावाला बाबा. आणि ठाण गणपतीनं मांडलं माझ्या प्रवीणा विठ्ठल चिकणे आणि ठाण गणपतीनं मांडलं प्रवीण साहेबच्या घराला ठाण गंजाने मांडलं माझ्या साहेबाच्या घराला.
घरामध्ये बसवलं बरं का.
ठाण गणपतीनं मांडलं माझ्या साहेबाच्या घराला. प्रवीण माझ्या बघा साहेबाच्या माझ्या साहेबाच्या घराला. एक मागणं लाडीला, एक मागणं तान्या बिरूला, एक मागणं संत बाळू मामाला, एक मागणं माझ्या विठ्ठल देवाला. गळा आमा देवाव आणि कला आमा देवाव माझ्या संघाला. देवा तुझ्या गाण्याला, देवा तुझ्या गा देवा तुझ्या गाण्याला, देवा तुझ्या गा हे देवा तुझ्या गाण्याला, देवा तुझ्या गा देवा तुझ्या गाण्याला, देवा तुझ्या गा. आता ध्यान या देवा शब्दाला, आता चित घालावा कौनाला, हे चित घालावा कौनाला. आता शब्द राम या बाणाचा आणि शब्द राम बाणाचा वाया नाही जायचा, वाया नाही जायचा हृदयात रायाचा आणि पुढे कामी यायचा.
पुढल्या कामी याचा, पुढल्या कामी याचा, पुढल्या कामी याचा. संसाराला लागायचा, संसाराला लागायचा, संसाराला लागायचा देवा येना बायपणा. यानं द्यावं शब्दाला चित्तला वाकवणाला, यानं द्यावं शब्दाला चित्तला वाकवणाला. ओवियाला सुरुवात, ओवियाला सुरुवात, कथयाला सुरुवात, कथयाला सुरुवात. इथला कल्याण शहरामध्ये माझं कमी करा वाटल्यास बाकीचा गोंधळ होईल. कल्याण भिवंडी ना, हा इथला भिवंडी शहराला, भिवंडी हा तालुका आणि भिवंडी ह्या तालुक्याला ह्या कोनगाव शहराला
बर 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 हा बर. या खेड्याला बर का ह्या वेळेला
आणि कल्याणच्या बाजूला हे भिवंडी शहर आणि कोनगाव गाव.
बर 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 हा.
अहो या कोनगाव शहराला मात्र माझा राहत असलेला जोडीदार मात्र
जोडीदारानं बर का गणपती बसवलं बर का ह्या घरामध्ये त्या वेळेला.
प्रवीण ना, आणि प्रवीण माझा विठ्ठल चिकणे मात्र त्याने घरात गणपती बसवला
आणि दोन बाप्पा बसवला बरं का घरामध्ये गणपती रायाला बसवलं त्या वेळेला.
आणि पाहुण्याचा फोन आला,
तुम्ही कार्यक्रमाला या लवकर ह्या वेळेला.
पाहुणे यावं मात्र तुम्ही कार्यक्रमाला.
काय धनगराचं गाणं असतंय तुम्ही गाऊन दावा का ह्या वेळेला.
धनगराचं गाणं गावावं, धनगराची उडी गावावे.
आणि त्याने फोन केल्यानंतर आपण बाबा या पक्का पाहुण्याचे पिकअप दोन.
अहो ओवी तुम्हा गावावी, ओवी तुम्ही गावावी, गाणं तुम्ही गावावे, गाणं तुम्ही गावावे. एवढं पाहुण्यानं बोलून गा, एवढं पाहुण्यानं बोलून गा, एवढं पाहुण्यानं सांगून गा, एवढं पाहुण्यानं सांगून गा, एवढं सांगून गा, एवढं पाहुण्यानं बोलून गा, कुणी येवावं लागा, कुण बघाय गाया लागा. इथला प्रवीण पाहुणा आणि तुमचा जोडीदार काय म्हणला? प्रवीण पाहुणा वसंत हजारे पाहुणा त्यांनी फोन केला.
आपण आलो बरं का, टायमिंगला आलो त्या वेळेला.
आता पाहुण्यानं सुपारी बी बरी दिल्या. ह्याचा अर्थ असा नाही की बक्षीस करू नका, बक्षीस केलं तर चालतंय बरं का. दहा हजार रुपये पाहुण्यानं सुपारी दिली आपल्याला. आपलं येणं या देवा जिल्ह्याला आतनी या तालुका, आतनी या बघा तालुका, माझा हेलिकॉप्टर बया, हेलिकॉप्टर बैजा
दुसरा पैसे बी हा इंद्र केसरीचा आहे.
म्हणजे ती बाळूमामा महाराज ती बैल पळवणारा गाडीवान आणि बैल बी बैलाचा मालक बाळू हजारे हेलिकॉप्टर बैजा. हा त्यांची लय नाव आहे ते, गाजले आहे ते,
त्याला रक्तात नाद लागतोय.
रक्तात नाद लागतो बरोबर.
सगळ्यांना बैल पळवायला सुद्धा उगाच बैलाचा बैलाचा नाद, बैल पळत नाही, शर्ती इंद्र केसरी होत नाही.
इथला
हो
बैलगाडी बसली बसून बैलगाडी ताणणं
हा
आणि घोड्यावर बसून घोडा ताणणं ह्याला वाघाची काळीज लागतं.
या या डोळ्यानं बघणं वेगळं, करणं वेगळं आहे.
आपल्यासारखं असं गीत कोण बी म्हणतंय बरोबर, पर बैल ताणणं गाडीवर बसून आणि घोडा ताणणं त्याला लय जिगर लागते.
गाडी उलटी झाली तर ती ते बैल पळवणारा गाडी असं धरून असतोय.
म्हणून काय म्हणलं माहिती आहे का?
म्हणतोय
अव चंदन पुराला बानूच्या घराला, बानून गोले घालात हसवलं, माझ्या मल्हारीला गावात फसवलं, बानून गोले घालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं.
बांधून गोणे घालात हसवलं, माझ्या मनाला प्रेमात फसवलं. बांधून गोणे घालत हसवलं, माझ्या मनाला प्रेमात फसवलं. गाव जिल्ह्याला तुम्ही बघा तालुका,
बोल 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 शायरा बोल.
हेलिकॉप्टर या बैजा नंबर या काढणार
बैलाचा मालक आहे बरं का.
आणि बैलाचा बघा मालक बाळू दादा माझा बघा हजार. बैलाचा बघा मालक बाळू दादा माझा बघा हजार. बैलाचा बघा मालक बाळू दादा माझा बघा हजार. हेलिकॉप्टर बैला चालक बाळू दादा माझा बघा हजार. बाळू दादाचा या भाऊ वसंत या हजारे. बाळू दादाचा या भाऊ माझा वसंत या हजारे. हेलिकॉप्टर बैजाच्या नावानं दोनशे एक या लावून डोलाला, दोनशे आठ या बघा नावानं लावलं या ज्या या बघा डोलाला. एका मागणं माझ्या लाडीला कारंड्या या लाडीला,
बोल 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 शायरा बोल.
एका मागणं माझ्या गणपतीला, माझ्या संत बाळू मामाला.
कसा आहे का कसा आहे?
बैजा एकच नंबर पळणार, बैजा एकच नंबर पळणार, बैजा एकच बघा पळणार, आता नंबर बघा करणार. बैजा एक या बघा पळणार, आता नंबर बघा करणार. बैजा एकच बघा नंबर, आता नंबर पळणार, एक नंबर बघा करणार, एक नंबर बघा करणार.
एक मागण बाळूया बाळूया मामाला,
बोल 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 शायरा बोल.
एक मागण श्रीकृष्ण कृष्ण या देवाला.
हा
पडेल पडेल. श्रीकृष्ण देवाला काय मागायचं माहित आहे का?
काय मागायचं हो?
गोकुळातल्या गया
हा हा
श्रीकृष्ण सांभाळत होता,
बर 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 बर. गया राखत होता गया गुर त्या गोकुळ मध्ये बर का.
म्हणून देवाला काय मागणं मागायचं माहित आहे का?
काय मागायचं बर का पाहुणे, या बसलेल्या सभेला सांगून दिलं पाहिजे बर का.
एक मागण देवाला
हा
श्रीकृष्ण या देवाला,
बस.
माझ्या दिशी गाईला, दिशी माझ्या या गाईला, बाळ्या ये वाव हरण्या जन्माला, पाण्या ये वाव हरण्या जन्माला, हेलिकॉप्टर बघा जन्माला, हेलिकॉप्टर यावं जन्माला. एक मागण माझ्या देवाला, एक मागण माझ्या देवाला, हरण्या ये वाव बघा जन्माला, हरण्या ये वाव बघा जन्माला. हे बाई दादा नाईक कोण माझ्या गावात आणि गाम बघा पंचायत, माझी बघा सदस्य, बाई माझ्या बघा काय दादान, बाई माझ्या बघा काय दादान, बाई माझ्या बघा काय दादान, बाई माझ्या बघा काय दादान. आता चालल्या वावीला पाहुणे चालल्या वावीला, आता देवाच्या गाण्याला न पाहुणे देवाच्या गाण्याला, देवाच्या गाण्याला न पाहुणे देवाच्या गाण्याला, एकशे एक रुपया न लावलं माझ्या दादाला.
लावला डोला वान देवा बरी देनाला. जातू माझ्या वाटेला मी कथा सुटल्या जाग्याला. ए कथा सुटल्या जाग्याला, कथा सुटल्या जाग्याला.